आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. पत्नीच्या अनैतिक संबंधाच्या संशयावरून संतापलेल्या पतीने लोखंडी पाईपने डोक्यात पाठीमागे जोरात वार करून पत्नी समक्ष पंचावन्न वर्षीय व्यक्तीचा खून केलाय. ही घटना मंगळवार सत्तावीस रोजी सायंकाळी साडेसातच्या सुमारास चिरभावी येथील फॉरेस्ट रोडवर घडली. मात्र ही घटना बुधवारी सकाळी उघडकीस आली. गजेंद्र शिंदे असं खून झालेल्या इसमाचं नाव आहे. याबाबत मृताचा मुलगा सौरभ राजेंद्र शिंदे यांनी फिर्याद दिली असून पोलिसांनी सागर इंगोले याच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला. दरम्यान घटनेनंतर आरोपी सागर इंगोले हा पत्नीसह कारमधून पसार झाला होता. मात्र पोलिसांनी आरोपीस अवघ्या बारा तासांच्या आत पंढरपूर जवळ ताब्यात घेतले. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.